बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यभरातील PMO नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे 7000 रुपये आज जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुमची दिवाळी गोड झाली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे राज्य शासनामार्फत 7000 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की PMO नमोचे 4000 व दिवाळी गोड बोनस म्हणजेच की शेतकरी मित्रांनो 3000, एकंदरीतपणे 7000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आजपासून रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, या संबंधित पात्र जिल्ह्यांची यादी सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. म्हणजेच की जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे 7000 रुपये जमा केले जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. या संबंधीचं KYC अट आहे, फार्मर ID आहे व 31 लाख शेतकरी यातून अपात्र करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, काय काय पात्रता आहे संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर रोज रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा, राज्यभरातील PM नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे PM किसान व नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये व दिवाळी बोनस 7000 रुपये एकत्र जमा होणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, PM 2000, नमो 2000 व दिवाळी बोनस 7000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीपासून मदत म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. यामार्फत शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. यात 31 लाख सुद्धा शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे. अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे व पात्र जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे हस्तांतरित होण्यास सर्व काही महत्त्वपूर्ण असं अपडेट लगेच बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यात तुमचाही जिल्हा असू शकतो. बघा, 7000 रुपये नमो PM Diwali bonus पात्र जिल्हे. बघा शेतकरी मित्रांनो, यात सर्वात प्रथम जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला सातारा जिल्हा. बघा, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जर सातारा जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजे की जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा, 7000 रुपये ही रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करून तुमची दिवाळी गोड करण्याचं राज्य शासनाने ठरवलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या संबंधित जिल्ह्यांची आपण यादी पुढे बघणार आहोत. बघा, त्या नंबर दुसऱ्या नंबरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्हा. धाराशिवमध्ये सुद्धा रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. बघा, धाराशिवमध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत धाराशिव जिल्ह्यातील व कळंब तालुका बघा, त्यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की कळंब. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनामार्फत केलेलं आहे. बघा, त्याचप्रमाणे यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की सॉरी यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो भूम तालुका, म्हणजेच की धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुका, धाराशिवमध्ये अतिप्रमाणात नुकसान झालेलं होतं. बघा, त्याच नंतरचा तालुका आहे म्हणजेच की तुळजापूर असेल की परांडा असेल. बघा, तुळजापूर तालुका असेल. बघा शेतकरी मित्रांनो, तुळजापूरमध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे तुळजापूर तालुक्यातील जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. बघा, त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला सोलापूर जिल्हा, सोलापूरमध्ये सुद्धा रक्कम ही जमा केली गेलेली आहे. बघा, सोलापूरमधील माढा तालुका असेल किंवा बहुतांश जे तालुके आहेत सोलापूरमध्ये त्या तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम हस्तांतरित होऊन शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. म्हणजे त्याचनंतर जिल्हा म्हणजेच की शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर. बघा शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो कर्जत, कर्जत जामखेड म्हणजेच की शेतकरी मित्रांनो कर्जत जामखेड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली गेलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत कर्जत तालुक्यामध्ये त्यांच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कर्जत तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा, त्यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला पाथर्डी तालुका. बघा, पाथर्डी तालुक्यात सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. त्याचनंतर पाथर्डीनंतर शेतकरी मित्रांनो आपला कोपरगाव तालुका असेल, कोपरगाव तालुक्यातही सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कोपरगाव तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहेत. बघा, त्यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला राहुरी तालुका. बघा, राहुरीमध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा, त्यानंतरचा जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो आपला छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे छत्रपती संभाजीनगरमधील पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे 7,000 ही रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. त्या संबंधित देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम आमच्या शासनाने केलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा, त्यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुका. बघा, पैठण तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत पैठण तालुक्यामध्ये त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा, जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पैठण तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे 7 ते 8 हजार रुपये इतकी रक्कम जमा केली जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकत्रितपणे त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा, त्यानंतर तालुका म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला गंगापूर, म्हणजे गंगापूरमध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत गंगापूरमधील त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यावरती पात्र जे जे तालुके आहेत, पात्र जे जिल्हे आहेत त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम आजपासून DBT अंतर्गत त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा, त्याच्यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला वैजापूर तालुका. बघा, वैजापूर तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत वैजापूर तालुक्यामधील त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली असून त्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की राज्य शासनाने वैजापूर तालुक्यातील जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही वैजापूर तालुक्यातील पात्र शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यात सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर तालुका म्हणजेच की शेतकरी मित्रांनो सिल्लोड तालुका, सिल्लोडमध्ये सुद्धा रक्कम जमा झालेली आहे. जर तुम्ही पात्र सिल्लोडमधील तालुक्यामधील पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्याची सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सिल्लोड तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यात सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा, त्यानंतर तालुका म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला फुलंब्री तालुका. बघा शेतकरी मित्रांनो, फुलंब्री तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे 7,000 रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुमचं DBT on असेल बघा, जर तुमचं DBT on असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली गेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही DBT on असेल तर तुमच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी आहेत तर तुमच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा होणार आहे. जर तुम्ही शेतकरी असाल, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल PMO नमो शेतकरी योजनेचे, तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. त्याच्यानंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला जालना. जालना तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. त्याचनंतरचा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो जालना जिल्ह्यातील तालुका म्हणजेच की जालना तालुका असेल किंवा त्याचप्रमाणे अंबड तालुका असेल. बघा शेतकरी मित्रांनो, अंबड तालुक्यात ही रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत अंबड तालुक्यामध्ये त्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे ही रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. बघा त्याच्यानंतरचा तालुका आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो घनसावंगी. घनसावंगीमध्ये सुद्धा रक्कम जमा केली गेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत घनसावंगी तालुक्यातील त्यांच्या बँक खात्यात सुद्धा रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे ही रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असून जर तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट आलेलं नसेल तर तुमच्या जिल्ह्याबद्दल येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की अपडेट घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू. कारण की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता अद्यापही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं असतं. भेटत राहू नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.